तर आज आहे लक्ष्मणचा वाढदिवस आणि चाललेला आहे लक्ष्मणच्या तर्फे जेवणाचा बेत.
स्नेह संमेलन.
आणि त्याच्या वाढदिवसासाठी इकडं भरपूर अशी छोटी मोठी मंडळ्या जमा झालेल्या आहेत. आणि इथं विवर शाळेच्या जिल्हा परिषदेच्या मुख्यमंत्री यांना खास आमंत्रण दिलेलं आहे आराध्या पवार यांच्या मार्फत खास अशा पुऱ्या तळल्या जाणार आहेत आणि त्या खाल्ल्या जाणार आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे पर्यावरण मंत्री श्री, स्वच्छता मंत्री श्री, अभ्यास मंत्री, सॉरी, स्वच्छता मंत्री, अभ्यास मंत्री आहेत, जे की मुलांना खूप मारतात अभ्यास नाही केला की. आणि इकडं आहेत मागे कोणते मंत्री आहेत?
संस्कृत मंत्री.
सांस्कृतिक मंत्री, सांस्कृतिक मंत्री श्रीवल्ली मॅडम.
तिला संस्कृत मला सांगू त्याचं कारण, कारण की ती शाळेत येणार, सकाळची शाळा असली की ती लेट येते आणि असं काय म्हणजे हे ते काय.
हा.
लवकर असलं तर लवकर, लेट असलं तर लवकर.
तर सांस्कृतिक मंत्री बनण्याचा तुमचा राज आम्हाला कळलेला आहे. तरी शाळेचा विकास करा, गावाचा पण विकास करा, भ्रष्टाचार करू नका श्रीवल्ली मॅडम. आणि त्यानंतर इकडे आहेत जिल्हा परिषदेच्या माजी विद्यार्थिनी ईश्वरी मॅडम. तुमच्याकडे कोणतं पदभार होतं का?
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री होता आहे तुम्ही? हो. आणि माजी मुख्यमंत्री आहे तिथं. आणि त्यानंतर तुम्ही कोणतं मंत्रीपद आहे तुमच्याकडं?
सफाई मंत्री.
सफाई मंत्री. त्यामुळे शाळेच्या पाठीमागे एवढा कचरा आणि तुमचा पण जोरदार भ्रष्टाचार चाललेला दिसतोय. तर असं मंत्रिमंडळ आलेलं आहे लक्ष्मण यांच्या वाढदिवसासाठी.
भ्रष्टाचारी मंत्रिमंडळ.
हा.
सगळ्यात मोठे तरी लय लवकर झाले. 10 मागे किती वाजले होते का?
भाग 11:30 झालं तरी पुरच लागत होतो.
हो, एक एक आता तरी वाज कढई मोठी आहे म्हणून बरं आहे. त्याला कुरवडा नाही होतोय घरी गावले ना का होत्याच नव्हत्या. जा की दोन्ही गेलाय ते आता तिकडे बघ. ते कपडे खराब होते ते म्हण तुला.
Aaradhya decorators and company.
माझं झालं खराब.
माझा घरचा हार बघ की येऊन.
घेते पहिलं तुला वाढतो.
आता.
यार वर लागल.
पवार सर, हो पवार सर, उठा की.
उभी कर तिला.
आता मला
आमची गृहिणी. चला, बर्थडेची तयारी झालेली आहे.
आठवय तिकडे.
चला, आपल्या संस्थेचे सचिव नेचर केअरटेकरचे यांचा वाढदिवस आहे. तो वाढदिवस आपल्या तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना एक संस्थेच्या सदस्यांना पवाय ओ जरा वहिनी इकडे सारखा तुम्ही पवाय साण्याजवळ ये तू ए जरा जोरदार काम 2026 मध्ये आपण संस्थेचं चालू केलं, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं तुमचा हार्दिक अभिनंदन.
फोटो काढायचा.
घ्या केला आता जरा आणि पिशवी जरा त्या हातात.
थोडा एक पिशवी.
लायटर काल बघितलं आम्ही, लायटरच संपलं.
जाऊ लवकर चल. हे लगेच बर्थडे चालू करायचा लगेच.
ए लांब उभं राहा.
हा.
किती मागे इकडे?
या की वहिनी.
Happy birthday to you. Happy birthday dear Laxman. Happy birthday to you.
जरा सगळ्यांना वाटतं.
जरा हे द्या तिकडे.
चल मी देतो, चल. बाळा, जर तिकडे पार्सल कर, जाऊ दे मग.
हे वाट्या व्यवस्थित आहेत ना बघ साने.
मरतो का काय खाली पडेल कांदा एवढा. चला, वदनी कवळ घेता, चला चालू करा. हा हो, चालू कर की.
वदनी कवळ
घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, महाराज की जय.
बस झालं.